जीव गुंते लेकीचा बापापाशी, सांगू कशी मी बोलू कशी. या मकर संक्रांतीला त्या बहिणीला माहेरची आठवण आली आणि आहे आणि ती बहीण काय म्हणते आहे, जीव गुंते लेकीचा बापापाशी, सांगू कशी मी बोलू कशी, आठवण येते मला माझ्या माहेराची, आठवण येते मला माझ्या माहेराची. जीव गुंते लेकीचा बापापाशी, सांगू कशी बोलू कशी, आठवण येते मला माझ्या माहेराची, आठवण येते मला माझ्या माहेराची. आठवण येते मला माझ्या माहेरची. मकर संक्रांतीचा हा सण आहे. या सणामध्ये आम्हाला प्रेम वाटायचं आहे, प्रेम प्रत्येकांसोबत, ज्यांच्या ज्यांच्यासोबत आम्हाला आमच्या मनामध्ये दुरावा निर्माण झाला आहे ना, या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्हाला प्रेम सर्वांना वाटायचं आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ तर आम्हाला वाटायचं आहे, आम्हाला प्रेम तर वाटायचं आहे, परंतु प्रेम सुद्धा घ्यायचं आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, माहेर माझे ग स्वप्नातील सुंदर नगरी, आई वडिलांचे प्रेम आहे भावाची साथच न्यारी. माहेर माझे ग स्वप्नातील सुंदर नगरी, आई वडिलांचे प्रेम आहे भावाची जातच न्यारी, बांधावर न्याहारीची आठवण येते मला माझ्या माहेराची, आठवण येते मला माझ्या माहेराची. माहेरचा तो जिव्हाळा येई डोळ्यामध्ये माझ्या पाणी, वाटेने चालताना येई अलगद हसू माझ्या गाली. माहेरचा तो जिव्हाळा येई डोळ्यामध्ये माझ्या पाणी, वाटेने चालताना येई अलगद हसू माझ्या गाली. ममताची मायेची आठवण येते मला माझ्या माहेराची, आठवण येते मला माझ्या माहेराची. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एक घ्यावं लागेल. ज्या पद्धतीने मकर संक्रांतीला आम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊ जाऊ वाण घेतो, वाण वाटतो, त्याच पद्धतीने आम्हाला आमचे मन सुद्धा पवित्र करावं लागतील. आम्हाला एकत्रित येऊन कोणतं तरी नवं स्थापन करावं लागेल, या कार्यक्रमाच्या माध्यमातून घ्यायचं आहे. आणि म्हणून ती बहीण काय म्हणते आहे, असे माहेर माझे सारे सुख ग इथेच आहे, माहेरची ती शिदोरी माझ्या संगतीला चालत राहे. असे माहेर माझे, सारे सुख गई तेच आहे. माहेरची तिशी दोरी माझ्या संगतीला चालत राहे. ये ना दादा न्यायाला सांगितले सूरजशी माझ्या माहेराची, सांगितले सूरजशी माझ्या माहेराची. जीव गुंतेले तिचा बापापाशी, सांगू कशी मी बोलू कशी.
तुम्हाला म्हणायचं आहे आता. काय म्हणायचं आहे? आठवण येते मला माझ्या माहेरची. काय म्हणायचं आहे? तुम्हाला नाही म्हणायचं, त्यांना महिलांना म्हणायचं आहे.
आठवण येते मला.
सरपंच साहेब, दोन स्टॉल पुन्हा लावा. आमच्याकडल्या महिलांची कम गंमत सांगतो. आमच्याकडल्या महिला पाच किलोच्या भात जर ठेवला ना, भक भक दाबतेत, पण आवाजही तसाच काढतेत. खाण्याबद्दल नाही, पण आवाजही तसाच काढतात. मगाशी मी बघितलं, मोठे मोठे पंचाचे गंजे होते, पंचाचे कुटुंबाचे गंजे होते, तेली समाज आमचेच पंचाचे गंजे होते, रपकन तर खाली झाले, पण आवाज काय निघून नाही राहिला. सर्वांचा आवाज आला पाहिजे.
आठवण येते मला.
तुम्ही म्हणा रे बापा, थांबा ना.
आठवण येते मला.
पहा बरं का, हे चार पाचच भूतकाळ आहेत, पण आवाज जोरदार देऊन राहिले. आता सर्वांनी म्हणायचं आहे,
आठवण येते मला. हो जीव गुंते लेकीचा बापापाशी, सांगू कशी मी बोलू कशी, आठवण येते मला माझ्या माहेराची, आठवण येते मला माझ्या माहेराची. ला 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 ला.